नमस्कार, मी मनीषा. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहे सप्त्यामध्ये असते तशी हरभऱ्याची उसळ. तर गावाकडे जे सप्ते होतात तर त्याच्यामध्ये ही उसळ असतेच असते. तर ही उसळ कशी बनवायची हे मी तुम्हाला दाखवते. तर इथं मी एका पातेल्यामध्ये रात्री झोपताना हरभरे जे आहेत तर ते भिजायला घातले होते. तर हे हरभरे कमीत कमी 5 ते 6 तास चांगले भिजले पाहिजे. तर इथं मी हे हरभरे चांगले रात्रभर भिजून घेतलेत आणि याला स्वच्छ धुवून घेतलेत. आता पुन्हा एकदा याच्यामध्ये पाणी घालून पुन्हा एकदा याला चांगलं असे हे हरभरे धुवून घेते. तर या पद्धतीने जे आपले हरभरे आहेत ते मी चांगले धुवून घेतलेत. आता एका कुकरच्या भांड्यामध्ये इथं मी जे आपले हरभरे आहेत ते काढून घेतले आणि त्याच्यात आता मी एक ग्लासभर पाणी घालून घेते. तर इथं आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही आहे, हरभरे शिजतील एवढंच आपल्याला इथं पाणी घालायचं आहे. आणि त्याच्यात आता थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपले हरभरे जे आहेत ते छान असे चवीला लागतील. तर आता कुकर बंद करून मी आता याला गॅसवर 3 ते 4 शिट्ट्या काढून घेते. तर या पद्धतीने मी गॅसवर कुकर ठेवला आहे. आता याच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घेते.
आता
कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या झाल्यात आणि आपला कुकर पण आता चांगला गार झाला आहे. तर बघूयात आता हरभरे जे आहेत तर ते कसे शिजलेत. तर इथं जे आपले हरभरे आहेत ते चांगले शिजलेत. आपण पाणी पण खूप घातलेलं नव्हतं, पाणी पण आपण थोडंच घातलेलं होतं. तर हे बघा, आपले जे हरभरे आहेत ते छान असे मऊ शिजले गेलेत. आता इथं मी एक वाटी घेतली आहे, त्याच्यामध्ये पाव चमचाभर हळद घालून घेतली. त्याचबरोबर एक छोटा चमचाभर मी इथं लाल तिखट घालून घेतलं आहे. एक चमचाभर कांदा लसूण मसाला घालून घेतला आहे आणि एक छोटा चमचाभर इथं धन्याची पावडर घालून घेतली आणि चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालायचं आहे. अगोदर पण आपण जेव्हा हरभरे शिजवत होतो तेव्हा पण आपण त्याच्यामध्ये मीठ घातलं होतं.
तर इथं मी आपलं जे हरभऱ्याचं पाणी आहे तर ते मी घालून घेतलं आणि आता हे जे मसाले याला चांगले असे मिक्स करून घेते. इथं मी गॅसवर आता एक कढई तापवायला ठेवली होती, त्याच्यात थोडंसं तेल घालून घेतलं आहे. तर तेल थोडंसं तापलं, आता त्याच्यामध्ये आपण जे मसाले मिक्स करून ठेवले होते तर ते मसाले मी आता त्याच्यामध्ये घालून घेते. आणि हे जे मसाले आहेत त्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे मसाल्याचा कच्चेपणा जाईल. इथं मी जेव्हा आपण मसाले मिक्स केले तेव्हा आमचूर पावडर घालायला विसरले होते, तर आता याच्यामध्ये मी छोटा पाव चमचाभर आमचूर पावडर घालून घेतली. मसाले चांगले परतले. आपण जे उकडून घेतलेले हरभरे होते तर ते सगळे हरभरे मी आता कढईमध्ये घालून घेते आणि याला चांगलं असं मिक्स करून घेते. आता आपली जी हरभऱ्याची उसळ आहे तिला चांगली अशी उकळी आली, तर जे थोडंसं पाणी राहिलं होतं त्याच्यामध्ये तर ते पाणी आपल्याला आटवायचं आहे. तर जास्त वेळ लागत नाही, एक 2 ते 3 मिनटामध्ये हे जे पाणी आहे तर हे पाणी पूर्णपणे आटलं जातं. तर इथं मी हरभऱ्यामध्ये जे पाणी राहिलं होतं तर ते पूर्ण पाणी मी इथं आटून घेते. तर आपले जे हरभरे आहेत तर ते छान असे सुके झालेत. म्हणजे अशा पद्धतीने आपली जशी सप्त्यात मिळते तशी हरभऱ्याची उसळ ती बनवून तयार झाली आहे. तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा.